शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. खूप छान असं वातावरण आहे. पाऊस थोडासा बंद झालेला आहे, पण आबाळ गच्च भरून आलेलं आहे. कधी कुण्या टायमिंगला पाऊस पडेल काय सांगता येत नाही. छान असे छोटे छोटे नारळ लागलेले आहेत आणि वातावरण बघून इतकं छान प्रसन्न वाटतंय बाहेर आल्यानंतर की खूप छान.
शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज आहे तीस जून आणि मॉर्निंग रुटीन माझी सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर बनवायचे आहे समर्थाचा डब्बा. तर चला डब्यामध्ये आज मी काय बनवणार आहे तुम्हाला दाखवते. समर्थ आणि लाडू करतायत आंघोळ आणि मी बनवते डबा. पाचला उठल्यामुळं ना सगळे कामं लवकर आवरलेत. साफसफाई जी काय होतं ते सगळं झालं माझं. आणि आत्ताच मी आंघोळ केली आणि पोरांना पाणी काढून दिले. इतकं छान वातावरण आहे ना बाहेर, खूप छान वातावरण आहे, गारगार सकाळ सकाळी.
आज मी थोडंसं वेगळं डब्याला देऊया असं विचार केलं, कारण की कालचा जो टिफिन होता त्याचा त्याने भाजी पण आणि चपाती पण वापस आणलेली. का तर मला खाऊ नाही वाटलं, टाइमपास लय असतो ना, वेळ कमी असतो आणि थोडंसं वेगळं काहीतरी दिलं की तो पोट भरून जेवण करून येतो, म्हणजे टिफिन पूर्ण संपून येतो. तर मग आज ठरवलं की चौकोनी चपाती बनवायची. ह्या अगोदरही मी दोन तीन वेळा ही रेसिपी आपल्या चॅनलवरती शेअर केलेली आहे, पण ती थोडेसे मी छोट्या बनवलेले. ह्यावेळेस मी तवा भरून चौकोनी चपाती बनवत आहे. तर कणिक घेऊन आपले रेग्युलर चपाती लाटतो ना तशी चपाती लाटायची, घडीची चार पदरी चपाती, म्हणजे चौकोनी जरी बनवली तर फुगली तरी त्यामध्ये चार पडदे निघायला पाहिजे ह्या पद्धतीनं. आणि कणिक मी थोडीशी जास्त घेतली आहे, कारण छोटी चपाती बनवलं तर तो छोटी एकच घेऊन जातो, म्हणून मी थोडीशी जाड बनवते, म्हणजे गहूस एकदम लुसलुशीत बनते त्यामुळं. आणि छान मधून तेल लावून घेऊन लाटून घ्यायचं. आणि पिझ्झा कटर आहे ना माझ्याकडं, त्याने मी त्याचे चारी कोपरे कापून घेते. फक्त एवढंच आपणाला वेगळं करायचं आहे, दुसरं काही जास्त मेहनत नाही त्यामध्ये. एवढं आपण एक दोन सेकंदाचं काम करतोय आणि जर आपल्या बाळाचं पोट भरतंय तर काय हरकत आहे. आईचं कामच ते असतं की बाळ पोट भरून जेवण कसं करेल, हेल्दी कसं राहील, ह्याचाच आपला प्रयत्न असतो. आणि माझा हो पण तेच. मोठी चपाती लाटून घेतली आणि चारी बाजूनं ह्याही चपातीचं मी काढून घेतलेलं आहे, कारण मी घरी जेवायला पण त्याला तीच देणार आहे आणि टिफिनला पण तेच देणार आहे. आणि खूप खुश झाला तो, किती दि आई तू स्क्वेअरवाली चपाती बनवतेस असं विचारत होता. आणि छान अशी भाजून घेतलेली आहे. आणि मी आज सगळ्याच चपात्या अशा बनवल्या, म्हणजे जितकं कणिक आहे ना तितक्या सगळ्या आपण चौकोनी चपात्या बनवून घेऊया, म्हणजे दिवसभर तो खुश राहील. म्हणजे जातानाही थोडीशी खाऊन जातो टिफिनमध्ये. आणि जर त्याला वाटलं आल्या आल्या तर आई आहे का ती चपाती मला आता पण दे असा करतो, त्यासाठी मी एक बनवून ठेवली.
हे कपाट पडलंय, हे बेबी अलमारी जे आहे ना हे बघा, हे पडले, मला आता हे आवरायचं आहे. लाडू लागलाय रडायला. मी आतल्या रूमची साफसफाई काढली सगळी करण्यासाठी. जुने कपडे हे सगळे काढते. आ कुठं भूर जायचं आहे?
हा पक्षी बाहेर आरडतो ना, इतकं छान वाटतं. आणि लाडू तर लगेच त्याची कॉपी करायला सुरुवात करतो. आणि माझं किचनमधलं काम झाल्यानंतर मी आले आतल्या रूममध्ये, जे आमचे स्टडी रूम आहे. आणि कपाट ना रात्री झोपायच्या अगोदरच पडलं होतं. मी रात्रभर त्याला तसंच पडू दिलं आणि म्हणलं सकाळी सगळं किचनमधलं आवरूया, समर्थ स्कूलला गेला की मग आपण ह्या कपाटाकडे बघूया. तर याला काय झालं माहिती आहे का, याचा जीव झालाय कमी आणि याला ओझं झालंय जास्त, जीवापेक्षा जास्त म्हणतात ना तसं झालेलं आहे. आणि समर्थाने यामध्ये बॉल लपवून ठेवलेला आहे. मी एक व्हिडिओ टाकला होता ना, एका बॉलसाठी दोघाचं भांडण, तेच बॉल ह्यामध्ये लपवलं, हे मला आत्ता सापडलं. कारण लपवलं खरं, पण ते बॉल त्यालाही सापडला नसणार, कारण कुठं लपवलं हे लक्षात राहत नाही. तर मी पूर्ण कपडे काढून घेतले कपाटामधले आणि त्यानंतर जे ह्याले क खाली चार दोऱ्या आहेत ना बांधण्यासाठी, तर ती दोऱ्या मी पूर्ण आता काढून घेते आणि मग नंतर आपण हे कपाट व्यवस्थित लावायला सुरुवात करूया. आणि हा जो मी ड्रेस घातला आहे हा मी ऑनलाईन मागवला आहे. तुम्हाला जर हा ड्रेसची लिंक पाहिजे असेल तर मी प्रोडक्टमध्ये टॅग करेन, तिथं तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की तिथं चेकआउट करू शकता. आणि झालं काय माहिती आहे का, मला साड्या घालून जास्त काम करायला जमत नाही आणि गाऊन घालून व्हिडिओ बनवायला चांगलं वाटत नाही. पहिलं तर मी गाऊन घालायचीच रेग्युलर आणि मी टोटली गाऊन घालायचं आता बंद केलेला आहे. तर गाऊनसाठीच ऑप्शन म्हणून मी हा ड्रेस निवडलेला आहे. तर दोन ड्रेस मी मागवलेले आहेत. खूप छान प्राईजमध्ये मला हे दोन ड्रेस भेटलेत आणि मी इतकी कम्फर्टेबल आहे ना, माझं वजन थोडंसं जास्त आहे डिलिव्हरीनंतर वाढलेलं, तर त्यासाठी ह्या ड्रेसमध्ये मला खूप छान वाटतं काम करायला. घरात तर आपणाला घालायचं आहे, बाहेर थोडंच जायचं आहे. आणि जे स्वतःला चांगलं वाटतं तेच करा, दुसरे नाव ठेवतात, दुसऱ्याला चांगलं नाही वाटणार हे मी तर अजिबात विचार करत नाही. मग ते कुठलीही गोष्ट असो, म्हणजे कपडे असो किंवा कुम तुम्ही कुठल्या फील्डमध्ये काम करता, नाव ठेवणारे तर सगळीकडे असतात. चांगलं केलं तरी नाव ठेवतात आणि आपण वाईट केलं तरी नाव ठेवतात. सगळं पेक्षा वेगळं काहीतरी केलं मग तर जास्तच नाव ठेवतात. मला काही फरक पडत नाही, मला आवडतं तेच मी करते. आणि मला ज्या लोकांचा सपोर्ट पाहिजे तो सपोर्ट मला आहे आणि तुम्ही तर सगळे आहेच. सव्वा लाख लोक माझ्याशी जुडलेले आहेत. आणि सुरुवातीपासून माझं नेचरच असं आहे की जे मलाच आवडतं तेच मी करते. कोणी मला किती सांगू रागवू, हे सोड हे कर, असं नको तसं असतं, मला काही ऐकायचं नसतं. जे माझ्या मनातून येतं तेच मी करते आणि ते करत आलेली पण आहे. आणि मला त्यात एक वेगळा आनंद भेटतो. म्हणजे लोकांचं ऐकून आपण करायचं आणि ते मग माझ्या मनाला नाही पटत. जे माझ्या मनाला पटतं तेच मी करते आणि तुम्हीही तसंच करा. कधीही ना मनाला पटते ते केलं ना एक वेगळाच आनंद असतो.
मी ह्या आतल्या रूममधला आवरायला काढले आणि आता आले पाणी. अगोदर पाणी भरून घेते. बाळा काय खाली टाकू नको खिडकीतून. आणि मग पुढचा ब्लॉग आपण कंटिन्यू करूया.
घरामध्ये दिवसभर लाडू आणि मीच असतो आणि घरातले कामं एकदा बाहेरलं डोर लावून घेतलं की आम्ही मग निवांत आतमध्ये, मग माझं खुटू फुटू काम चालूच असतं. आता आलं नळाला पाणी तर अगोदर नळाचं पाणी भरून घेते. आणि लाडूचं बघा काहीतरी वेगळं असते, दिवसभर घरात पसारा करणं, रडणं पडणं, हे पाहिजे ते पाहिजे. आणि त्यात आणखीन आता थोडंसं त्याला समजायला लागलंय, आता त्यामध्ये भर पडले भूर जाऊ पप्पा जाऊ, हे दोनच माहिती आहे त्याला, दुसरीकडे कुठं जायचं काय असं काही नाही. भूर जाऊ किंवा मग पप्पा जाऊ चल, दार उघड, पप्पा जाऊ चल, हे एक आता वेगळंच माझ्या मागं काम सुरुवात झालेली आहे. आणि कुठंतरी त्याला फिरायला दिवसातून एकदा तरी मी खाली घेऊन जाते किंवा वरती गच्चीवरती घेऊन जाते, कारण बंद घरामध्ये लहान लेकरांना कोंडून ठेवणं खूप अवघड आहे आणि त्याला सांभाळणं पण खूप अवघड आहे. थोडंसं बाहेर गेलं ना तास दोन तास त्याचा चांगला जातो आणि माझाही.
औषधाचं आहे तुला प्यायचंय का औषध? औषध पितो का थोडं? <laughs> इकडं पे मला साफसफाई करायचं आहे, बाजार आणून ठेवलेला आहे, बाजार भरायचा आहे बरण्यामध्ये, ते सगळं क्लिनिंग. तर आज पूर्ण दिवस मी क्लिनिंगच करणार. काय कुठं टाकतो बॉल? आ ठेवला ना लपवून? आ काय आहे? दादाचा भाऊ, दादाचा आहे. मस्ती नाही करायची हा, इथलं काय काढायचं नाही पसारा.
आतल्या रूममधलं आणखीन मी काहीच आवरायला घेतलं नाही. तर माझी एक फ्रेंड म्हणत होती की तू दोन रूममध्ये राहतेस का, कारण हे रूम मी कधी सहसा जास्त दाखवतच नाही, तर आज दाखवते. ही आहे आमची आतली स्टडी रूम. म्हणजे बाहेर मला हॉल आहे, किचन आहे आणि ही आतली रूम आहे, जे की आम्ही इथं संध्याकाळी झोपतो पण. आणि समर्थाचा अभ्यास स्पेशली त्याच्या अभ्यासासाठी मी हे रूम घेतलेली आहे. झाडू मारून झालेला आहे माझा. आपण काय करूया आता, हे कपाट आहे ना, याला अगोदर मी कव्हर घालून घेते आणि कव्हर घातल्यानंतर मग आपण परत व्यवस्थित, मला धुवायचं होतं पण बाहेर इतकं आबाळ भरलं आहे, जसं की मी सुरुवातीला दाखवलं, हे वाळणार नाही, त्यामुळे मी याला धुतणारच नाही. म्हणजे परत केव्हा कडक चांगलं ऊन पडेल तेव्हा तास दोन तासामध्ये हे वाळेल. ऊन बघून मी पटकन काढेन आणि मग धुवून टाकेन. तर अशा पद्धतीने याला कव्हर घालायचं आहे. तर हे आठ वर्ष जुनं माझं कपाट आहे बरं का, बेबी अलमारी जी आहे आठ वर्ष झालं, एकदम मस्त डेली यूजचे सगळे कपडे ह्यामध्ये बसतात. आणि सगळ्यात खाली एक कप्पा शिल्लक राहतो, त्यामध्ये मी त्याचे जे दुसरे तो अवलंब पॅड हे असं एक्स्ट्रा क्लासेस जो करतो तर त्याच्या नोटबुक मी यामध्ये ठेवते, कारण ते ले रेग्युलर लागत नाहीत, कधी कधी लागतात आणि बाहेर ठेवलं तर मिक्स होऊन.
सगळ्यात वरती लाडूचे कपडे ठेवते. दोन नंबरला मी यामध्ये सगळे समर्थचे कपडे ठेवते डेली यूजचे, आणि तीन नंबरच्यात ठेवते मी माझे कपडे. चार नंबरमध्ये ठेवते मी दुपटे, स्वेटर, टोप्या, जे एक्स्ट्राच्या जीन्स वगैरे आहेत समर्थच्या म्हणजे डेली यूजच्या, तो सहसा जास्त जीन्स वापरत नाही, बसता उठता येत नाही क्लासेसमध्ये म्हणून, तर ते मी तिथं ठेवते. आणि सगळ्यात खाली राहतं शिल्लक, त्यामुळे त्यात टाकते मी कधी कधी लागणाऱ्या नोटबुक. आणि काय झालं, याचा एक पाय हे झालेला आहे, म्हणजे लूज झालाय, निघालाय, कारण आठ वर्ष झालं ते कंटिन्यू यूजमध्ये आहे. तर या बघा या ठिकाणी मी पाय ठेवलेत त्याचे, तर ते आता मी फेविक्विकनं चिटकवायचा विचार करते. आणि छान असं याला उलटं करून सुरुवातीला जेव्हा मी हे वापरायला काढलं होतं ना, तर मला हे जोडता येत नव्हतं, म्हणजे किती मी हे परेशान होऊन उलटं सुलटं जोडलं होतं. परत आहो गावातून येऊन आहोने जोडलं होतं, पण आता मला हे पाठ होऊन गेले, म्हणजे किती वेळाही मी ते काढते, धुते आणि मग परत लावून देते. आणि एक वेळेस नक्की याचा पूर्ण क्लिनिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन की मी याला कसं क्लिनिंग करते. एकदम हलका फुलका आहे, आपण कुठं जरी जायचं म्हणलं तर ह्याला आपण सहसा काढून एका बॉक्समध्ये पॅक करून घेऊन जाऊ शकतो आणि तिकडं जाऊन परत आपण त्याला जोडू शकतो. तर इथं मी आता पूर्ण जोडून घेतलेला आहे.
आजचं वातावरण बघू शकताय, मस्त असा पाऊस यायला सुरुवात झाली. आभाळ तर बघा, काळं कुठं आभाळ आहे.
मटकीची डाळ, वरण, चपाती आणि भात. दिवसभर व्यवस्थित ठेवलं आणि शाळेतून आल्यावर समर्थने.